A B K news twenty four, आवाज जनतेचा.
श्री सरस्वती समाजकार्य महाविद्यालय वाशिम येथे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या दिमाखदार आणि थाटात जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली. ही स्पर्धा केवळ फक्त कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी होती. त्यामध्ये जिल्ह्यातील एकूण सहा तालुक्यांपैकी कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्य प्रमाणामध्ये या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. स्पर्धेचे विषय होते युवकांसमोरील आव्हाने, समाज माध्यमे आणि आजचा युवक, अंधश्रद्धा निर्मूलनात युवकांची भूमिका. या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत भारत कन्या कनिष्ठ महाविद्यालय रिसोडच्या विद्यार्थिनींनी यशाची परंपरा कायम ठेवत आणि उत्तुंग यशाची भरारी घेत प्रथम क्रमांक पूनम गणेश भांदुर्गे, स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र आणि दोन हजार एकशे एक रुपये, द्वितीय क्रमांक आरती दीपक साळवे, स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र आणि एक हजार पाचशे एक रुपये आणि तृतीय क्रमांक किरण कैलास पवार, स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र आणि एक हजार एकशे एक रुपये आणि उत्तेजनार्थ पारितोषिक हरतालिका विजय पवार, जिल्हा परिषद माशा विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय वाशिम. दुसरी उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त विद्यार्थिनी अंजली रामकिसन काळबांडे, स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय कोकलगाव या दोन्ही विद्यार्थिनींना उत्तेजनार्थ पारितोषिक विभागून देण्यात आले. अशा प्रकारे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत घवघवीत यश प्राप्त करणाऱ्या स्पर्धकाच्या पाठीवर आयोजकांनी शाबासकीची थाप दिली. या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन जिल्ह्यातील सर्वात जुने आणि पहिले समाजकार्य महाविद्यालय संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती अंतर्गत श्री सरस्वती समाजकार्य महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आयोजक अध्यक्ष श्री सरस्वती प्रगत विद्या प्रसारक मंडळ वाशिमचे आदरणीय मनोज एस कोठारी साहेब, महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर संदीप एन शिंदे, प्राध्यापक उद्धव जमधाडे, स्पर्धा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर देवानंद एस अंभोरे, समन्वयक I Q S C प्राध्यापक उद्धव बनकर, लेखापाल बी एच पट्टेबहादूर, प्राध्यापक डॉक्टर ए पी राऊत, प्राध्यापक डी एस गोरे, प्राध्यापक ए डी वाघ या मान्यवरांनी वक्तृत्व स्पर्धेचे उत्कृष्टपणे आयोजन केले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून doctor S T Rathod, doctor R S Madavi, ग्रंथपाल V D Ingale यांनी निपक्षपातीपणे परीक्षण केले. स्पर्धेदरम्यान सर्व स्पर्धकांना उत्तम चहा आणि फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. विद्यार्थिनींच्या या उत्तुंग यशाबद्दल सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी भरभरून कौतुक आणि अभिनंदन केले. या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश्वर गोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर शीतल उजाडे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.